महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पुणे जिल्हाध्यक्ष बापू काळभोर यांनी लिहिलेल्या बापूज डायरी आठवणीतल्या चार गोष्टी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता थेऊर फाटा येथील एस फोर जी हॉटेल या ठिकाणी अपर पोलीस आयुक्त पुणे शहर प्रवीण पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार असल्याची माहिती प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे हवेली तालुका अध्यक्ष संदीप बोडके यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक प्रभातचे सरव्यवस्थापक बी एल स्वामी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे नियोजन संदर्भात प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे हवेली तालुका पत्रकार बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार पंकज केळकर यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं असल्यानं संघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी प्रिंट आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष जनार्दन दांडगे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र काळभोर, राज्य खजिनदार विजय काळभोर, जिल्हा समन्वयक tukaramgodase, ज्येष्ठ सल्लागार प्रभाकर क्षीरसागर, तुळशीराम घुसाळकर, तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत धुंडे, तालुका सरचिटणीस अमोल अडागळे, तालुका सदस्य रिया शेख, पप्पू चिकणे, विशाल कदम, सुधीर कांबळे, राजेंद्र हजगुडे, गोरख कामटे आदी पत्रकार उपस्थित होते.
प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू काळभोर यांनी लिहिलेल्या बापू डायरी या पुस्तकाचं प्रकाशन शनिवार दिनांक सोळा मार्च रोजी थेऊर फाटा येथील एस फोर जी या हॉटेलमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री मंगेश चिवटे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहा- सहायता कक्ष, याचबरोबर प्रमुख उपस्थिती श्री बी एल स्वामी, सरव्यवस्थापक, दैनिक प्रभात पुणे. या पुस्तकाचं प्रकाशन अप्पर पोलीस आयुक्त पुणे शहर हे प्रवीण पाटील साहेब करणार आहेत. तरी आपण या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहावे ही विनंती.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत धुंडे, लोणी काळभोर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.